शिवस्वराज्याचं सरकार महाराष्ट्रात येऊ दे, अमोल कोल्हे. पांडुरंगाला हेच साकडं घातलं की लाडक्या कंत्राटदारांचं संकट महाराष्ट्रावर आहे, हे संकट जाऊ दे. स्वाभिमानी शेतकऱ्याचं, स्वाभिमानी युवकांचं, स्वाभिमानी माता भगिनींचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतील शिवस्वराज्याचं सरकार महाराष्ट्रात येऊ दे. शिवस्वराज्य यात्रेचा चौथा दिवस आहे. सगळीकडे उदंड प्रतिसाद मिळतोय. सरकारच्या भ्रष्ट कारभाराला महाराष्ट्रातील जनता पूर्णपणे विटलेली असल्याचं शरद पवार गटाचे राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं आहे.
रुक्मिणीचं दर्शन घेतलं, काय साकडं घातलं देवाला, काय सांगाल?
पंढरीच्या पांडुरंगाला हेच साकडं घातलं की हे जे काही लाडक्या खुर्चीचं आणि लाडक्या कंत्राटदारांच्या सरकाराचं संकट महाराष्ट्रावर आहे, हे सरकार जाऊ दे आणि स्वाभिमानी शेतकऱ्याचं, स्वाभिमानी युवकाचं, स्वाभिमानी माता भगिनीचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या संकल्पनेतलं शिवस्वराज्याचं सरकार महाराष्ट्रात येऊ दे हे साकडं.
अरे एक मिनिट थांब ना. शिवस्वराज्य यात्रेस कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय, काय सांगाल?
शिवस्वराज्य यात्रेचा आजचा चौथा दिवस आहे आणि आपण बघताय सगळीकडे हा उदंड प्रतिसाद मिळतोय. महायुती सरकारच्या भ्रष्ट कारभाराला महाराष्ट्रातली जनता पूर्णपणे विटलेली, अशा पद्धतीचा तोडातोडी करून आलेलं सरकार घालवण्याची संधी महाराष्ट्रातली जनता ही विधानसभेच्या निमित्तानं नक्की साधेल आणि त्याचबरोबर आधी विधानसभेतलं सरकार आणि त्यानंतर मग केंद्र सरकार सुद्धा बदलेल अशी विठुरायाच्या चरणी प्रार्थना केली.
Bureau report, SBN Marathi, Pandharpur.